नमस्कार मंडळी, सध्या मराठी कलाविश्वात लगनसराई पाहायला मिळत आहे. नुकतेच रंग माझा वेगळा फेम मेघन जाधव आणि अनुष्का यांनी लग्नगाठ बांधली. तसेच येत्या एकोणतीस नोव्हेंबरला बिग बॉस मराठी विजेता सूरज चव्हाण देखील बोहल्यावर चढणार आहे. अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड देखील लवकरच लग्न करणार आहे. दरम्यान आता सहकुटुंब सहपरिवार मालिकेतील अंजीच्या भूमिकेतून घराघरात पोचलेली अभिनेत्री कोमल कुंभारने आज गोकुळ दशवंतसोबत लग्न बेडीत अडकली आहे. त्यांचा विवाह सोहळा पुण्यात थाटामाटात पार पडला. नुकतेच त्यांच्या लग्नाचे फोटो समोर आले. कोमल कुंभार आणि गोकुळ दशवंत गेल्या काही वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये होते. त्यानंतर आता ते विवाहबंधनात अडकले. लग्नात कोमलने पोपटी रंगाची साडी नेसली होती. हातात हिरवा चुडा, नाकात नथ अशा वधूच्या गेटअपमध्ये ती खूप सुंदर दिसत होती. तर गोकुळने तिला मॅचिंग होईल असा पोपटी रंगाचा फेटा आणि शेला घेतला होता. तर रिसेप्शनसाठी कोमलने गोल्डन रंगाची हेवी वर्क असलेली साडी नेसली होती. तर गोकुळने ऑफ व्हाईट रंगाची शेरवानी, फेटा आणि शेला घातला होता. त्यांच्या लग्नाचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे. तिच्या या फोटो आणि व्हिडिओवर अभिनंदनाचा वर्षाव होताना पाहायला मिळतोय. गोकुळ दशवंतने देखील सिने इंडस्ट्रीमध्ये कार्यरत आहे. तो अभिनेता, लेखक आणि दिग्दर्शक आहे. तर कोमल कुंभारने सहकुटुंब सहपरिवार या मालिकेव्यतिरिक्त अबोली या मालिकेतही काम केले. तिने यात मनवाची भूमिका साकारली होती.